श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. उद्या आहे मार्गशीर्ष चौथा गुरुवार आणि या वर्षातील शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार. म्हणजेच या वर्षातील मार्गशीर्ष गुरुवारमध्ये तसे तर 4 गुरुवार आले होते, त्यातील उद्या शेवटचा गुरुवार आहे आणि उद्या आपल्याला बऱ्याचशा सेवा उपाय करायचे आहेत ज्याच्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी खूप जास्त प्रसन्न राहील. त्यामधीलच काही एक दोन सेवा आणि उपाय तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे काही जणींचे 3 गुरुवार झाले असतील, काही जणींचे 4 गुरुवार झाले असतील. उद्या आहे उद्यापनाची वेळ. काही ठिकाणी काय करतात, मार्गशीर्ष संपल्यावर सुद्धा एक गुरुवार धरून उद्यापन करतात, पण आमच्या इथे तर तशी पद्धत नाहीये. 2 मिळू दे, 3 मिळू दे, पण मार्गशीर्ष संपायच्या आधीच मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन झालेच पाहिजे. कारण उद्यापन जसं आपण संकल्प करतो तसं आपल्याला उद्यापन करणे भाग असते, म्हणून संकल्प केलेला सगळ्यांनी उद्या उद्यापन करावे. आता उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार. सगळ्यांनी सर्वप्रथम केस धुवावे, घर स्वच्छ करावे, फरशी पुसावी. त्यानंतर नित्य नियमाने जे आपण करतो, हळदी लेपन, रांगोळी, दरवाजा पुसणे हे सर्व करावे. माता लक्ष्मीची संपूर्ण मार्गशीर्षची पूजा उद्या सकाळी मांडून घ्यावी. त्यानंतर आपल्याला संध्याकाळी काही सेवा करायची आहे. दिवसभर अखंड दिवा आठवणीने लावावा, त्याचप्रमाणे तुपाचा दिवा लावावा, घरामध्ये सुगंधी वातावरण ठेवावे, कापूर प्रज्वलित करावा, कापुरासोबत 2 लवंगा प्रज्वलित कराव्यात, सगळीकडे धूप लावावा, मुख्य दरवाजामध्ये सुद्धा एक दिवा लावावा आणि घरामध्ये छान वातावरण ठेवावे. उद्याचा शेवटचा गुरुवार उपवास ज्यांचा आहे, तसं तर सगळ्यांचाच असतो, पण ज्यांना नाही जमणार त्यांनी उद्याचा एक गुरुवार तरी किमान उपवास करायचा आहे. आता ज्यांचे स्वामींचे 11 गुरुवार, 9 गुरुवार असतील त्यांनी हे जे 4 गुरुवार गेले ते काउंट करायचे नाहीत, त्याच्यानंतर पुन्हा चालू करायचे. याचप्रमाणे उद्या गुरुवार आहे म्हणून आपल्या रोजच्या सेवा जसं की सारामृताचा 1 अध्याय, 3 अध्याय, 7 अध्याय हे पठण करायला विसरायचे नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांची श्री स्वामी समर्थ या महामंत्राची एक माळ जप आपल्याला आठवणीने करायची आहे.
टेंबे गुरुजींचे जे स्वामी गुरुचरित्र आहे, सप्तशती गुरुचरित्र, ते देखील उद्या पठण नक्की करावे, कारण मार्गशीर्ष गुरुवार आहे, पवित्र महिना आहे, त्यामुळे महाराजांच्या सेवा सुद्धा करायच्या आहेत. सकाळी पूजा करताना महाराजांच्या मूर्तीवर पाण्याने, पुन्हा पंचामृताने आणि पुन्हा पाण्याने असा व्यवस्थित अभिषेक करावा. त्यानंतर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर देखील आणि कुलदेवीच्या मूर्तीवर देखील अभिषेक आठवणीने करायचा आहे. आता संध्याकाळी उद्यापनाची वेळ आहे बघा उद्या, तर काय करायचे आहे, पूजा करून घ्यायची, व्यवस्थित पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा. उद्या पुरणाचा स्वयंपाक केला तर ते जास्त चांगले असते. पुरणपोळी, वरण भात, बटाट्याची भाजी, चटणी, कोशिंबीर असा व्यवस्थित स्वयंपाक करून माता लक्ष्मीला उद्या संध्याकाळी नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवायला विसरायचे नाहीये. नैवेद्य दाखवा, जवळजवळ साधारण 6 वाजताच नैवेद्य दाखवून घ्या. आरती करा मनोभावे, पूजा करा, कथा वाचा आणि त्यानंतर किमान 11, 5 अशा सुवासिनी घरामध्ये बोलवा. सुवासिनीला प्रत्येकी एक महालक्ष्मी व्रताची प्रत द्यावी. खरं तर द्यावी बरं का, पण काय आहे की प्रत्येकाकडे गेल्यावर आपल्याला जे ग्रंथ मिळतात ना, माझं तुम्हाला एक सांगणं आहे की विकत न आणता, समजा तुम्हाला आता मागच्या वर्षी मिळालेले 11 ग्रंथ तुमच्याकडे आहेत, आपणही हळदी कुंकवाला जातो, तर तेच तुम्ही दुसऱ्या महिलांना द्या. म्हणजे काय होईल, ते पुस्तक कुणाच्या तरी घरात जाऊन कुठंतरी कोपऱ्यात पडणार नाही, तर त्याचा पुन्हा एकदा वापर होईल. असं प्रत्येकीनं, आता माझा व्हिडिओ समजा 2000 5000 जणांनी बघितला तर आधी घरामध्ये तुमच्या तपासा की तुमच्याकडे किती ग्रंथ, किती पुस्तके शिल्लक आहेत आणि तीच तुम्हाला सगळ्यांना द्यायची आहेत. त्याच पद्धतीने त्याच्यासोबत एक केळ द्यावे, थोडेसे मसाला दूध तुम्हाला शक्य असेल तर, नाहीतर केळ तरी किमान प्रत्येकीला द्यावे. सवाष्ण आली की तिला सगळ्यात आधी तिचे स्वागत करावे, म्हणजे तिला बसवावे, त्यानंतर हळदी कुंकू, हाताला अत्तर लावावे आणि छान अशी तिची थोडक्यात पूजा करून तिच्या हातामध्ये ग्रंथ आणि एक केळ एवढं तरी आपल्याला द्यायचं आहे. सवाष्णीचा मान राखावा, तुमच्यापेक्षा लहान असेल मोठी असेल तरीही तिला नमस्कार आवर्जून करावा. अजून एक तुम्हाला या ठिकाणी सांगावेसे वाटते की आपल्याकडे एकदम जर 5 महिला आल्या आणि त्यातील एक बिचारी महिला पती नसलेली असेल, म्हणजेच विधवा असेल, तर तिला चुकूनही डावलू नका, नाहीतर तुम्हाला या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचे काहीच पुण्य मिळणार नाही. कारण कुठल्याच देवी देवतांना असा भेद केलेला आवडत नाही.
मान्य आहे की सवाष्णींचा मान असतो, पण तिच्यासोबत जर तुमच्याकडे तुम्हीच बोलावलेली एखादी स्त्री किंवा अचानक स्त्री आली तर तिला कुंकवापासून रोखू नये, कारण कुंकू हे आपण लहानपणापासून जन्मल्यापासून आपल्याला कुंकू लावल्या जाते. मंगळसूत्र पतीचे असते, जोडव्या पतीचे असतात, पण कुंकवापाशी भेद करू नका असं माझं तुम्हाला सांगणं आहे. प्रत्येकीला कुंकू लावा, केळ द्या, कारण जर तुम्ही त्या सवाष्णीला डावललं तर तिचं मन कुठून तरी आतून दुखेल आणि तुमची केलेली संपूर्ण सेवा वाया जाईल. त्यासाठी सवाष्णींनी तर बोलवाच बोलवा, पण त्यांच्यासोबत तुमच्या, समजा आता तुम्ही अपार्टमेंटमध्ये राहताय, ओळीनी 5-6 घर आहेत, त्यात एखादी विधवा महिला आहे तर तिला बोलवायचं नाही असं बिलकुलही करू नका. ताई माझं मार्गशीर्षचं उद्यापन आहे, तुम्ही नक्की येऊन जा असं सांगा. हळदी कुंकवानी कुठलाही तुम्हाला कुठला दोष लागत नाही की तुम्ही तिला हळदी कुंकू लावाल, त्यामुळं बिनधास्त त्यांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. आता उद्या संध्या, आता उद्यापन कसं करायचं हे मी सांगितलं. आता उद्यापनाच्या आधी काय करायचं असतं की आपण जी पूजा मांडलेली आहे त्याला हळदी कुंकू व्हायचं, अक्षता व्हायच्या, फुलं व्हायची आणि संकल्प सोडायचा. आता संकल्प कसा सोडायचा तर तामणामध्ये एक तामण घ्या, हातामध्ये पाणी, फुल, अक्षता घ्या आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा की मी हे 4 गुरुवार असतील, 3 असतील, 5 असतील किंवा कोणी वर्षभर धरणार असाल तर त्यांनी संकल्प सोडू नका. पण ज्यांना उद्यापन करायचं आहे त्यांनी हे माझ्याकडून गुरुवार जे झाले ते माते तू स्वीकार कर, माझ्याकडून कळत न कळत काही चूक झाली असेल तर मला माफ कर असं म्हणून तो संकल्प सोडायचा आहे आणि पुढच्या वर्षी मी हे व्रत पुन्हा धरेन असं देखील माता लक्ष्मीला सांगायचं आहे. तर अशा पद्धतीनं उद्या उद्यापन करायचं आहे आणि ही पूजा शुक्रवारी सकाळी उत्तर पूजा करून म्हणजेच नैवेद्य दाखवून पुन्हा एकदा अक्षता वाहून फूल हे दाखवून तुम्हाला उद्यापन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. ग्रंथ व्यवस्थित ठेवून टाकायचा आहे. नारळ शक्यतो हा नारळ पाण्यामध्ये विसर्जन करावा, फोडून खाऊ नये, कारण आपण माता लक्ष्मीचा नारळ हा ठेवलेला असतो. पण काही ठिकाणी हा नारळ फोडून खाण्याची पद्धत असते, तर तुमच्या ठिकाणी जी पद्धत आहे ती अवश्य जपा, कारण माझ्या सांगण्यामुळे कोणाची परंपरा किंवा कोणाच्या घरातल्यांचे मन दुखू नये हीच माझी इच्छा आहे. आता उद्याच्या दिवशी, उद्या परवा अगदी कधीही 2026 मध्ये आपल्या सगळ्यांना लक्ष्मी कुंचनची सेवा करायची आहे. त्यासाठी सगळ्यांनी माता लक्ष्मीची मूर्ती आणि कुंचन आपल्याकडून मागवून घ्या. कुंचनमध्ये जेवढे पूजेमध्ये लागते ते सर्व साहित्य उपलब्ध आहे. तरीही ज्यांना लक्ष्मी कुंचन सेवा काय असते हे विधिवत जाणून घ्यायचे आहे आणि 2026 भरभराटीचे घालवायचे आहे.
कर्जमुक्त व्हायचे आहे, त्याच पद्धतीने परिस्थिती सुधारायची आहे, त्या सर्वांनी आपल्याकडे माता लक्ष्मीचे कुंचन आणि मूर्तीची नक्कीच मागणी करा. व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्याच्यावर मेसेज करा आणि आपापले कुंचन 2026 पर्यंत तुमच्या प्रत्येकाच्या घरी येऊन तुमची भरभराट होऊ दे, हीच माता लक्ष्मी चरणी, अंबाबाई चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.